राम राम मंडळी, जय खानदेश. आपलं बटासनं Tuljai Khandeshi Kitchen मा मनपूर्वक स्वागत शे. काय मग लगन सराई चालू आहे, गाव पंगत चुलाल नेवता मजा आहे बाईच नाही तर, पण न्यारीसाठी काहीतरी बनवणं पडत सकाळी. चला तर मग न्यारीसाठी काहीतरी नवीन बनवू म्हणतं. तर आज आपण बनवणार तर sandwich. यांसाठी काही जास्त सामान लागणार नाही, घरमधलाच भाजीपाला आपले वापराना आहे. जो अशीन तो कांदा टमाटा, तर जो भाजीपाला लिहिले आपण सगळा भाजीपाला चांगला किशी लिहावा नाही बारीक. आणि ब्रेड आणणार आहेत, ब्रेड आणि सन आता आपण हा ब्रेड लिना ये लाव मी Green chilli sauce, यांनी बी रेसिपी मी एक दिन टाकणार आहे. आता मी पत्ताकोबी बारीक किशी होती, तिले मजाने पसराई दिनी ब्रेडवर. परत गाजर बी बारीक किशी लेलं होतं, त्याला बी मजाने पसराई दिनं त्यानावर ब्रेडवर. आणि पनीर बी वरून बुगराई द्यावा नाही, टेन्शन लिहावं नाही बिलकुल, मस्त चाल द्यावा नाही काम. आणि ढोबळी मिरची, कांदा, टमाटा या असा गोल गोल कापिलेला होतात मस्त. तर त्या देखा आपण असा रचिल्या होणार त्यांनावरून सगळं. आणि वरून मीठ टाका नाही आते, मीठ नाही बी टाकत चालेल, कारण आहे जे चीज ठेवा आता ये ना मा मीठ त्रास त्यामुळे sandwich मा मीठ टाकानी काही गरज पडत नाही. परत अजून दुसरा ब्रेड लिना, त्याला बी ह्या हिरवी चटणी लायल्या आणि पुरी पसरायसन आणि चीज ना भाग कडून तो ब्रेड उलटा मार द्यावा नाही. आणि वरला बाजूतून आपले लावणं शे तूप, नाही तर मग लावणं आहे बटर. तूप आणि बटर लावणं कारण असं आहे, जब तूप आणि बटर लालमुळे ना पाव एकदम कुरकुरीत भुजाय जातस. दोन्ही बाजूकडून तूप लावणं आहे. आता आपण खाल्ला बाजूना ब्रेड तसाच डायरेक्ट दिलं होता हातमा, तेल तूप लावून राही झालं होतं. आता येईल बी तूप लायली ना टोस्टर मा ठेल नंतर ना त्या बैजाच नाही तर मग आपण खालून गॅस पेटाळो आणि तूप नाही तर बटर लाल राहत नाही, त्या बैजातच मग ब्रेड असं आहे काय काय डायरेक्ट. आणि चव तर बिलकुलच लागत नाही. भाजीपाला मधमा चांगला शिजास पण ब्रेड खावान कामना राहतत नाही असं आहे. आता हे आपलं टोस्टर कराय गे लॉक आणि गॅसवर ठेवाय गे, पकडी ठेवा नाही हा, नाही तर पड जास्त डायरेक्ट कंडियस खाले. आता देखा एक साईडकडून sandwich हुई गे. गॅस बिलकुल कमी ठेवा नाही, मधमा वाढावा नाही की माय पटकन हुई जाईन पटकन खावाय जाई, अह बिलकुल नाही बरं, नाही तर पाव एकदम बैजाई काय काय होई जाई, खावा मग काही मजा राहावा नाही. आता हे आपलं दोन sandwich बनीसन तयार शेतच. यांसोबत मी ही लसूणनी चटणी बनाई होती खावाले, वाटणं तर टोमॅटो सॉस बी खाऊ शकतस. आता या ब्रेड आहेत चाकूकन आपले आवडणार तसं पोरसने मतनुसार आडवा उभा कापी लिहावा आहेत. आता का पहिलं sandwich मी आडवं काप आणि दुसरं उभं कापणार आहे. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं, यात पडी जास नाही तर व्हिडिओ देखा मा. आणि नवीन लग्न व्हायल पोरीसवन sandwich व्हिडिओ नक्की देखा बरं. आणि बनाईसन बिदा काढा घर सासूले, सासू असं कौतिक करी ना माय मन उले असा न्यारा न्यारा पदार्थ बनवता येतस असं कौतुक करी तोंड भरी. आणि sandwich व्हिडिओ नक्की देखा आणि कमेंट करी मला सांगा की तुमना sandwich कसं बनणं होतं. ठीक आहे, चला तर मग भेटूत पुढला व्हिडिओ मा. तर लोंग राम राम, जय खानदेश, जय महाराष्ट्र.